नमस्कार. तर आज म्हण घेऊया, सगळे रामायण झाले तरी रामाची सीता कोण? अर्थ अगदी सोपा आहे. भरपूर प्रयत्न केले तरी अज्ञानी तो अज्ञानीच. आता काही काही लोक असतात बघा, त्यांना हिशोब अजिबात कळत नाही. 10 आणि 10 किती? 5तून 4 गेले किती उरले? किंवा आईवडील असतात ना, एखाद्या मुलाला समजावतात बघा की अरे त्यांच्यापासून जपून राहा बरं का, ते फार दगाबाज आहेत. किंवा अरे हा खूप ना प्रेमळ आहे, त्यांनी खूप लहानपणी आमचा सांभाळ केला होता. हे अशासाठी सांगतात की पुढं जाऊन त्या मुलाला त्रास व्हायला नको. पण किती प्रयत्न केले तरी त्या मुलांना ते नातेसंबंध काहीही कळत नाहीत. सगळं रामायण झालं तरी ते पुन्हा विचारतील, रामाची सीता कोण? अर्थ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.